एक मिनिट. नेता.
कामगार सेनेचा जय हो. महाराष्ट्र दिन जय हो.
सेनेचा हवा त्या विजय.
कामगार सेनेचा कामगार सेनेचा.
विजय
विजय कामगार दिन, कामगार दिन, महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिन.
जय हो. जय.
कामगार दिन म्हणून सुद्धा हा साजरा केला जातो. अशा या निमित्तानं एकत्रित झालेल्या सर्व कामगारांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र अस्तित्वात आला. त्यामध्ये महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून सन्माननीय यशवंतरावजी चव्हाण यांनी कार्यभार सांभाळला. त्याच्या त्याच्या आधीची पार्श्वभूमी अशी की मुंबई आणि आपला विदर्भ फार वेगळा होता, <clears throat> वेगवेगळे प्रांत होते. नंतर भाषावार प्रांत रचना अस्तित्वात आल्यानंतर मुंबई महाराष्ट्रात सहभागी व्हावी याच्यासाठी एकशे पाच एकर त्यांनी बलिदान केलं आणि त्याच्यामध्ये कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. शिवसेनेचे शिवसैनिक सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी झाले होते आणि त्यानिमित्त त्या दिवसापासून मग त्याच्यानंतर एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राचं एक स्थापना झाली आणि मुंबई महाराष्ट्रामध्ये सहभागी झाली. अशा या दिवसाचं औचित्य साधून आम्ही एकत्रित येऊन सर्व शहीदांना आदरांजली आदरांजली अर्पण करणं, यासोबतच महाराष्ट्र दिन साजरा करणं या दोन्ही उद्देशानं मागील अनेक वर्षापासून कामगार सेनेच्या माध्यमातून आम्ही हा कामगार दिन जयस्तंभ चौकात मोठ्या उत्साहानं साजरा करीत असतो. या ठिकाणी भविष्यामध्ये कामगारांची चळवळ ही अधिकाधिक सुदृढ व्हावी आणि त्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने आपल्या या रेडीवेअर कामगार असोसिएशनमध्ये जे कामगार आहे दिवसेंदिवस संख्या वाढत राहावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन माझे प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या संघटनेचा जो दबदबा आपण कायम ठेवलेला आहे तो कायमच राहील. आपल्या संघटनेचा जो दबदबा आहे आपल्या केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनवर आहे. आपल्या शब्दाला मान देतात आणि फक्त अमरावती जिल्हा हा फक्त आजच्या दिवशी हा फक्त बंद राहते. Amravati district and chemist and सुट्टी जाहीर राहते.
जाहीर.
बाकी अकोला, बुलढाणा वगैरे तुम्ही इन्क्वायरी करा, तिथे राहत नाही. कारण आपण एक एकत्रित संघटित आहोत आणि आपल्यासोबतच्या कामगारांना जर एकत्रित संघटित करायचा प्रयत्न केला तर आपला हा दबदबा असंच कायम राहील. कोणाचे आर्थिक प्रश्न आहे, कोणाचं काय आहे, कोणाचं सुटाचं आहे, कोणाला कोणी कामगार काढून देतात का, या सर्व विषयावर आपण मालक लोकांशी कोणतंही वैर न घेता सामंजस्यानं हा मुद्दा आमचे पदाधिकारी घडून आणतात. त्यामुळे सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी सर्व कामगारांना काही का प्रमाणात होताना एकत्रित जुळवायचा प्रयत्न करा, कुणावरही अन्याय होणार नाही आणि आपला हा दबदबा असंच कायम राहील असं मी सर्वांना विनंती करतो. आणि आजच्या या प्रसंगी सर्वांनी राष्ट्रगीत करून कार्य राष्ट्रगीताला सुरुवात करा.
कार्यक्रम आणि सांग.
आज या ठिकाणी शिव कामगार सेना मेडिकल विक्रेता संघटनेच्या वतीनं आम्ही पासष्टवा महाराष्ट्र दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. हा साजरा करत असताना ज्या एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान दिलं त्यांना आदरांजली मागील वीस वर्षापासून या ठिकाणी संघटनेची स्थापना झाल्यापासून वाहत असतो. त्यासोबतच महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन सुद्धा आम्ही या ठिकाणी साजरा करतो. हा साजरा करत असताना यावर्षीचं प्रमुख वैशिष्ट्य असं राहिलं की महाराष्ट्राच्या आता लोकसभाच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये सोशल इंजिनिअरिंग हा पार्ट म्हणजे आम्ही नेहमी सांगत होतो असतो की कामगाराला जात नसते, धर्म नसतो, आणि त्याचंच एक उदाहरण म्हणून हे जे निवडणूक झाली लोकसभेची त्याच्यामध्ये झालं की जात, पंथ, धर्म हे सगळं विसरून सर्व स्तरातील कामगार असो, व्यापारी असो किंवा नागरिक असो, सर्वसामान्यांनी प्रचंड मतदान या लोकशाहीमध्ये लोकशाही मार्गाने नोंदवलं आणि एक सामाजिक एकत्रीकरण एकी दर्शवण्याचं काम केलं. याच्यातच आमचा विजय आहे. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी जे आवाहन केलं होतं की बेरोजगारी, महागाई आणि जो विषय महत्त्वाचा आहे की याच्यामध्ये रोजगार महाराष्ट्रामध्ये फार कमी मिळत आहे आणि त्या आव्हानाला सर्व अमरावतीकरांनी प्रतिसाद दिला आणि आपलं लोकशाही मार्गानं आपलं मत या ठिकाणी नोंदवलं. त्या त्यांचासुद्धा मी या ठिकाणी उद्धवजींचा आभार व्यक्त करतो. भविष्यामध्ये कामगार वर्गाला सामावून घेण्याचा जो काही प्रयत्न आमच्या अमरावती जिल्ह्यातून सुरू आहे, आमच्या वेगवेगळ्या ठिकाणी संघटना आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करणार आहे. आणि तसा एक आम्ही वचन किंवा एक
प्रयत्न प्रयत्न.
प्रयत्न या आजच्या दिवसापासून पुन्हा नव्या जोमाने सुरू करणार आहोत. धन्यवाद.